भाजपावर टीका करण्याची आपल्याला गरज नाही, ते काम ajitpawar करतात, उदय सामंत यांचा टोला. आपला पक्ष हा पुण्याच्या विकासावर बोलणारा आहे, तर त्यामुळे आपण कोणावरही टीका करायची नाही. टीका करण्याचं काम आपलं नाही, ajitpawar पूर्ण करत आहेत, असा टोला उदय सामंत यांनी भाजपला लगावला आहे. आपल्या मित्र पक्षाला वाटत होतं आपण उमेदवार उभे करू शकणार नाही, पण काही तासातच आपण एकशे वीस उमेदवार उभे केलेले आहेत. आता पुण्याचा महापौर आपल्या मदतीशिवाय होऊ शकणार नाही, असा विश्वास उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे. उदय सामंत यांनी पुण्यात शिवसेनेच्या प्रचाराचा नारळ फोडला. शिवशक्ती विरुद्ध धनशक्ती असा सामना पुण्यात होतो आहे. आपल्यासमोर धनशक्ती आहे, आम्ही कुणावर बोलत नाही किंवा एका पक्षाचे नाव आम्ही घेतलं नाही, अशी टीका उदय सामंत यांनी नाव न घेता भाजपवर केलेली आहे. सगळीकडे आपलं वातावरण आहे, शिवसेनेला आशीर्वाद द्यायचं वातावरण पुण्यात आहे. उमेदवारांना माझी विनंती आहे, आपल्याला कुणावर टीका करायची गरज नाही. आपलं टीका करण्याचं काम ajitpawar पूर्ण करत आहेत, त्यामुळे आपल्याला काही बोलायची गरज नाही, असंही उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे. भाजपा आणि शिवसेना ही नैसर्गिक युती आहे, ही टिकली पाहिजे असं आमचं म्हणणं होतं, पण काही लोकांचा गैरसमज होता की आम्ही चाळीस देखील उमेदवार उभे करू शकणार नाही, आम्हाला वेळ कमी पडला, नाही तर आपण एकशे पासष्ट उमेदवार उभे केले असते, असा टोला सामंत यांनी भाजपला लगावला आहे. समोरच्या लोकांनी टीका केली तर त्याला विकासातून उत्तर द्या, ही लढाई विकासाची आणि विश्वासघाताची आहे. पुण्यात शिवसेनेची खरी ताकद काय आहे दाखवून द्या, पुढचे चौदा दिवस अहोरात्र काम करा, असं आवाहन सामंत यांनी शिवसैनिकांना केलेलं आहे.
पुणे महानगरपालिकेची निवडणूक पंधरा तारखेला होते आणि राजकारणाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा पुण्यामध्ये शिवसेना एकशे वीस जागांवर स्वतंत्र लढते. पण उमेदवारांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघितल्यानंतर आणि उमेदवारांचा आत्मविश्वास बघितल्यानंतर सोळा तारखेला जो निकाल लागेल त्या निकालानंतर महापौर बनवत असताना शिवसेनेला विश्वासात घ्यावंच लागेल, एवढ्या आपल्या जागा त्या पुणे महानगरपालिकेमध्ये निवडून येतील. पुणे हे शहर हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांचं आवडतं शहर होतं आणि त्यांचं शहर होतं. आज त्यांचं विकासाचं स्वप्न साकार करत असताना आपण सगळ्याच उमेदवारांनी विकासाचा मुद्दा घेऊन पुणेकरांच्या समोर जाणं गरजेचं आहे. महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री आणि आपल्या पक्षाचे प्रमुख आदरणीय eknathshinde साहेबांनी जी जी काही विकासाची कामं केलीत ही पुढचे तेराव्या तेरा दिवसात आपण जनतेपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आज पत्रकार बांधव देखील मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत.
आज पुण्याच्या ज्या ज्या मार्गावरनं मी या सभेसाठी उपस्थित राहिलो त्या त्या ठिकाणी शिवसेनेचं भगवं वातावरण मला बघायला मिळालं. सुरुवातीला आम्ही जिजाऊंनी स्थापन केलेल्या कसबा कसबा गणपतीचा आशीर्वाद घेतला, त्याच्यानंतर दगडूशेठ हलवाईचा पवित्र आशीर्वाद घेतला, त्याच्यानंतर धंगेकरांच्या पुढे पुढाकारानं जैन मंदिरात देखील जाऊन आलो आणि सगळीकडे वातावरण बघितलं तर शिवसेनेला कुठच्याही परिस्थितीमध्ये आशीर्वाद द्यायचे, शिवसेनेला सहकार्य करायचं अशा पद्धतीचं वातावरण पूर्ण पुण्यामध्ये निर्माण झालंय हे प्रचाराच्या पहिल्याच दिवशी मला जाणवलं.
Bureau report, S B N Marathi, Pune.